स्वातंत्र्य दिनाच्या सर्वांना हार्दिक शुभेच्छा. आज पंधरा ऑगस्ट हा दिवस आपण सर्वजण स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करत आहोत. त्यानिमित्ताने बीड शहरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सामाजिक न्याय भवन या ठिकाणी बीड जिल्ह्याचे पालकमंत्री माननीय अजितदादा पवार या ठिकाणी आले होते. त्यांच्या कार्यक्रमासाठी या ठिकाणी आपण पाहू शकता अतिशय चांगला मंडप डेकोरेशन केलेलं आहे. पाच पंचवीस तीस लाख रुपयाच्या पुढे या कार्यक्रमाचा खर्च करण्यात आलेला आहे. परंतु ज्या तिरंग्याला आज आपण सलामी देतो, आपल्या देशाचं जे चिन्ह आहे, राष्ट्रध्वज आहे, तो या ठिकाणी आपण पाहू शकता राष्ट्रध्वज फडकवला आहे. परंतु इथं ह्या सभेला एवढा खर्च केला तरीसुद्धा या ठिकाणी तिरंग्याचा जो चबुतरा आपण पाहू शकता, या ठिकाणी मी वारंवार तक्रारी दिलेल्या आहेत प्रशासनाला की हा जो चबुतरा आहे हा वारंवार तुटतो. ज्या कंत्राटदाराने हे सामाजिक न्याय भवन बनवलेलं आहे तो व्यक्ती अतिशय त्याचा परिवार पूर्ण जातीवादी मानसिकतेचा आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठाच्या नामांतराच्या त्या प्रसंगी त्या कंत्राटदाराच्या पूर्ण परिवाराने अतिशय खालच्या दर्जाला बाबासाहेबांच्या नावाला त्यांनी विरोध केला होता. अतिशय वाईट पद्धतीने बाबासाहेबांवर कमेंट त्यांनी केल्या होत्या. त्याच व्यक्तीने या सामाजिक न्याय भवनचं बांधकाम केलेलं आहे. त्या कंत्राटदाराने जाणीवपूर्वक फक्त बाबासाहेब आंबेडकरांचं नाव आहे म्हणून या ठिकाणी कोणतीही व्यवस्था चांगली केलेली नाही. अतिशय दुरावस्था या सामाजिक न्याय भवनची आहे. वारंवार त्याच्या मी तक्रारी देऊन सुद्धा काही प्रशासनामधून काही त्याच्यावर कार्यवाही होत नाही. आज आपण या ठिकाणी उदाहरण बघतो की हे चबुतऱ्याचे चारही कोपरे तुटलेले आहेत. अतिशय कमकुवत या ठिकाणी हे ग्रिल आपल्याला दिसतं, त्या बाजूला त्यांनी चिटकवलंय परंतु त्याला दुरुस्त केलं नाही. मी त्याच्या तक्रारी दिल्या होत्या वेळोवेळी. या ठिकाणी झेंड्याचा पाईप सुद्धा आपण बघू शकता, तो वेल्डिंग करून बसवलेला आहे. हा तिरंगा आहे, आपल्या देशाची शान आहे, तरी सुद्धा त्याच्याकडे लक्ष न देता पालकमंत्र्यांच्या सभेवर लाखो रुपये खर्च करण्यात आला, परंतु या तिरंग्याचा जो चबुतरा आहे त्याला दुरुस्त करण्यात आलेला नाही. अतिशय खालच्या दर्जाची मानसिकता आहे. याच्यावरून आपण समजू शकतो की शासन आणि प्रशासन ह्या दोन्ही ठिकाणचे लोक अतिशय जातीवादी मानसिकतेचे आहेत आणि देशाचं काही कोणाला घेणं देणं नाही. आज आपण आपल्या अस्मितेचा हा भाग आहे तिरंगा म्हणजे, आणि याचा चबुतरा जर तुटलेला असेल तर तुम्ही सभेला लाखो रुपये खर्च करून काही उपयोग नाही. याच्या जागेवर तुम्ही बीडमध्ये मोठमोठे या ठिकाणी सभागृह आहेत, त्या ठिकाणी मंगल कार्यालय आहेत, त्या ठिकाणी जर त्यांनी कार्यक्रम घेतला असता तर एवढा खर्च झाला नसता. परंतु स्वतःचा डामाडोल दाखवण्यासाठी, स्वतःचा थाटमाट दाखवण्यासाठी पालकमंत्र्याने हा कार्यक्रम घडवून आणला, परंतु पालकमंत्र्याला हे तिरंग्याचा चबुतरा दिसला नाही, त्याची त्यांनी हा दुरावस्थाही दूर केलेली नाही, दुरावस्था कायम आहे. म्हणून बहुजन समाज पार्टीच्या वतीने मी या सर्व मानसिकतेचा जाहीर निषेध करतो.